नेरळमध्ये भर रस्त्यात एका व्यक्तीला लोखंडी रॉडनं मारहाण करण्यात आल्याचा संतापजनक प्रकार समोर आलाय. चारचाकी गाडीमध्ये बसलेल्याला अतिशय अमानुषपणे मारहाण करत असल्याचा हा व्हिडिओ आहे. विशेष म्हणजे मारहाण करणारा तरुण हा शिंदे पक्षाचे आमदार महेंद्र थोरवे यांचा सुरक्षारक्षक असल्याचा दावा करत ठाकरे पक्षानं हा व्हिडिओ ट्विट केला. तर मारहाण करणारा आपला सुरक्षारक्षक नसल्याचा खुलासा यावर स्वतः आमदार महेंद्र थोरवे यांनी केलाय. तसंच आपली बदनामी करण्यासाठी ठाकरे पक्षाकडून जाणीवपूर्वक हे षडयंत्र रचण्यात आल्याचा आरोप थोरवे यांनी केलेला आहे.
परवा नेरळ पोलीस स्टेशन हद्दीमध्ये जी काही घटना मारहाणीची घडलेली आहे त्या घटनेशी आमचा कोणत्याही प्रकारचा संबंध माझा त्या ठिकाणी नाही आहे आणि तो माझा बॉडीगार्डसुद्धा नाही आहे. जे काय आता सोशल मीडियावर इलेक्ट्रॉनिक मीडियावर मी सर्व न्यूज पाहतो आहे त्याच्यामध्ये आमदार महेंद्र थोरवेंचा बॉडीगार्ड म्हणून सांगितलं गेलेलं आहे. तो माझा बॉडीगार्ड वगैरे त्या ठिकाणी नाही आहे. दोन्हीही कार्यकर्ते आपलेच आहेत त्या ठिकाणी, त्यामुळे ज्याला मारहाण झाले तोही आमचाच कार्यकर्ता आहे, माझा तो तर नातेवाईक आहे आणि ज्यांनी मारलं आहे तो माझा काही बॉडीगार्ड वगैरे नाही आहे. परंतु ठाकरे गटाकडनं जाणीवपूर्वक मला बदनाम करण्यासाठी त्यांनी रचलेलं हे षडयंत्र आहे आणि त्यांनीच हे जाणीवपूर्वक केलेलं आहे. माझं ठाकरे गटाला जाहीर आव्हान आहे की जो ज्या कार्यकर्त्याला मारलेला आहे तो कार्यकर्तासुद्धा माझा नातेवाईक आहे, तो ठाकरे गटाचा पण तो कार्यकर्ता नाही, परंतु आम्हाला बदनाम करण्यासाठी ठाकरे गटाने केलेलं हे षडयंत्र आहे.
Zee 24.